राज्यातील समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार. ताई, तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी ladki bahin योजना आम्ही
लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना लवकरच खात्यात पैसे येणार. कधी येणार या व्हिडिओत आपण जाणून घेऊया.
महा दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा
ladki bahin योजनेबाबत अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. कालच मी तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. तर
कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही.
अत्यंत मोठी बातमी, लाडक्या बहिणींना पैसे खात्यात येणार. लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना लवकरच खात्यात पैसे येणार. कधी येणार या व्हिडिओत आपण जाणून घेऊया.
लवकरच माझ्या भगिनींच्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वळते होतील, त्यांना देखील एक हातभार लागेल.
तर अजित पवार यांनी लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची अपडेट दिली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे ला लाडक्या बहिणींना थोडासा दिलासा मिळाला आहे. लाडक्या बहिणीचे प्रश्न सोड सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत असेही ते बोलले आहेत. लाडक्या बहिणी योजनेवरून आमच्यावर टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असे सांगितले जात आहे, पण येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असल्याचे वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांनी सांगितले आहे की लाडक्या बहिणींना लवकरच हप्ते पैसे मिळणार आहे. ladki bahin योजनेबाबत अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. कालच मी तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली आहे असे ते बोलले आहेत. येत्या आठवड्यात किंवा लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अजित पवार यांनी सांगितले आहेत. एक रुपयात पीक विमा दिला, मात्र त्याचे गैरप्रकार किती केले? गायरान जमीन, शासकीय जमीन यावर पीक विमा काढण्यात आला आहे असे देखील ते म्हणाले आहे. तर लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाचे अपडेट आले आहे की तीन हजार पाचशे कोटीच्या रुप रुपयाच्या चेकवर सही केली आहे. येत्या काही आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे अशी शक्यता आहे.